काय मग बहिणीनो भावानो जेवण घेऊन झाले का नाही तुमचे?
हा झाले का नाही झाले का नाही
आमचे तर नाही झाले अजून चपात्या झाल्यात.
चपाती
कधी आलास?
आता झालं.
हा जेवला बिवला का?
हा. नाही.
का बरं?
आता जेवण तयार तयार व्हायला लागलं.
आज दहा रुपयाला नाही दिसत.
नाही.
का नाही केले आज?
पैसे नाहीत.
बरे बाबा रोज कामाला जातात तर कशाचे पैसे नाही म्हणतात बाबा.
अकाउंटला जमा होते.
दोन दोन क्वाटरी दारू पितात.
अकाउंटला जमा होते.
आणि तरी म्हणतात पैसेच नाही रोज कामाला जातो तरी पैसेच नाही म्हणते.
अकाउंटला जमा होते.
बघा असे भाव होते. चल बाबा तुला बोलायचे राडा इथंच थांबले ते प्रज्ञाला सांगितलं चपात्या करायला बघते केल्यात का नाही.
कर ना मग.
तिला बघते केल्यात का नाही. थांब आले. चपला बी मधातच फुलत सगळ्या. कसं घरात जावं माणसानी. प्रज्ञा केल्या का चपात्या?
हा हा
आया केल्यात ना बाई खरं प्रज्ञानी चपात्या. सगळ्या झाल्या चपात्या?
हा
मग तेवढी घ्या आता शेकून.
शेक ना तू आता मला
किती केल्यास?
मला सांग
हे बघा प्रज्ञानी आज चपात्या बनवल्या आहेत. त्याला मी सांगितल्या होत्या चपात्या बनवायला तर प्रज्ञानी चपात्या बनवल्या आहेत हे बघा. छान बनवल्या आहेत मस्त आणि शेकल्यात पण तिने. जा आता तेवढी शेकून घे चपाती. गॅस चालू आहे जा. जा बस आली बस आली. एवढ्या वेळाच्या चपात्या केल्यात आणि लास्टला चपातीला म्हणती मला टाकता येत नाही तुटा. बरं आहे का? बरं आहे बाय तू. अगं बाय टाकता बी ये नाही मला. जागा पुराणा बाबा इथं बसायला. भाजी झालेली आहे चपात्या राहिल्या होत्या तर प्रज्ञाला बोलले मी चपात्या बनवून घे. तिने बनवल्यात चपात्या. आता भात टाकायचा आहे थोडासा. मला चपात्या खाऊ वाटत नाहीत मला भात थोडा तरी लागतंय. आहे ना प्रज्ञा?
हाव
खाऊ. बघ तिकडं. नटापटाच करून बसली आज.
बघितलं बघितलं
हा. बघितलं ना? मेकअप बिकअप केलाय. कशासाठी काय माहिती एवढं नटून बसली.
व्हिडिओ काढलेत ना तुला नाही माहित का
किती व्हिडिओ काढले?
लय काढलेत लय मोठे काढलेत
दोन तीन व्हिडिओ काढले तर मग तिला मोठे व्हिडिओ काढले.
नाही लय मोठे व्हिडिओ काढलेत हे एक व्हिडिओ चालू हे काय सगळेजण बघायला लागलेत ना मग?
हो का? बरीच हुशारच बाई. व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ काढायला लागले.
हुशार व्हावं लागतंय तसं
बळ बळ बोलवते व्हिडिओ मध्ये. येतेस का तरी कधी व्हिडिओ मध्ये?
येत नाही का मी येत नाही व्हिडिओ मध्ये येत नाही
कधी दिसते का तुम्हाला ही व्हिडिओ मध्ये? दिसत असते तर सांगा मला.
हे बघ हे बघ आले व्हिडिओ मध्ये हे बघ बघितलं का
हा दिसली दिसली. दिसत्या झाल्यात.
चपाती करपली चपाती करपली चपाती करपली.
बाई चपाती करपली ना.
काय माय तुझ्या व्हिडिओच्या राड्यात सगळी चपाती करपली सगळी मेहनत पाण्यात घातली
तुमच्या राड्यामध्ये बाई चपाती करपली. नाही करपली ग बाई बरं झालं. नाही करपली नाही करपली. हे बघा भाजी झालेली आहे. वांग्याची भाजी बनवली.
गॅस तर चालूच आहे ना भाजी झालेली
नाही भाजी शिजते ना मग.
वांग्याची भाजी बनवली प्रज्ञानी चपात्या बनवल्या. आता मी अजून थोडासा भात बनवते. हे बघा या चपात्या प्रज्ञाच्या. आता प्रज्ञा पण चपात्या बनवायला लागले. छान मस्त एकदम.
आ, आ, ती मी नाही बनवली ही वाली बनवली आ, ई, आ.
चांगल्या झाल्यात ना? हा हा ठेव ठेव.